नमस्कार, मी atulaagalaavey म्हणजेच तुमचा लाडका शिवा.
नमस्कार, मी राजसी चिटणीस म्हणजेच तुमची लाडकी शक्ती.
तुमच्या सगळ्यांचं स्टार मराठी मीडियावर खूप खूप स्वागत. तर आमचे लाडके प्रेक्षक आमची मालिका नक्कीच पाहतायत हे आम्हाला माहिती आहे, कारण सोशल मीडियावर आम्हाला DM येत आहेत, कमेंट्स येत आहेत, त्यामधून आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळत आहेत आणि त्यामुळे आम्हाला कळतंय की तुम्हाला आमची मालिका आवडते आणि पुढे काय काय घडतंय हे जाणून घेण्याची खूप उत्सुकता आहे. तर आता या स्टार मीडिया मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्याशी संवाद साधायला आलेलोच आहोत. काही गोष्टी आम्हाला आता तुम्हाला सांगायला आवडतील, बाकीच्या तर तुम्ही मालिकेमध्ये बघताच आहात. तर आता तुम्ही पाहतच आहात की शिवा आणि शक्ती या दोघांचं नातं आता हळूहळू कसं खुलत चाललंय. शक्ती कशा पद्धतीने शिवाला माणूस म्हणून ओळखत चालली आहे आणि त्याला सॉर्ट ऑफ लाईक करत चालली असंच म्हणूयात. आणि शिवा ऑलरेडी शक्तीच्या बाबतीत कसा अट्रॅक्ट होत चाललाय, तिच्या बाबतीत हळवा होत चाललाय. मग त्याला आणखी काही तिचे अण्णा, आप्पा, अम्मा असतील. सो ह्या सगळ्या गोष्टींमुळे दोघांचं नातं आणखी कशा पद्धतीने खुलत चाललंय आणि सायमल्टेनियसली भद्रा आणि प्रिन्स
चेटकोबा आणि आदिशक्ती.
आणि चेटकोबा आणि आदिशक्ती. आदिशक्ती तर ऑब्व्हियसली आपली मालिका म्हणजे मालिकेचे जे लीड आहे आदिशक्तीच आहे.
<laughs>
तर भद्रा आणि प्रिन्स ते या मालिकेमध्ये कशा पद्धतीने कुरघोड्या आणि काय काय कटकारस्थानं करतायत आदिशक्तीला हरवण्यासाठी हे पण तुम्ही पाहतच आहात. आणखी बाकीच्या गोष्टी तर आम्ही तुम्हाला सांगूच. शक्ती, तू थोडक्यात सांग.
सध्या आदिशक्ती आणि चेटकोबाचा जो आमना-सामना आहे किंवा शक्तीला चेटकोबा कशा पद्धतीने एक ट्रॅक करतोय म्हणा किंवा काहीतरी त्याचे वेगवेगळे पैतरे तिच्यावर हे करतोय की कशा पद्धतीने तिला त्रास होईल अशा पद्धतीचं सगळं चाललं आहे. आणि पुढे कदाचित शिवाच तिला त्यातून कदाचित पण पुढे कदाचित शिवा तिला त्या सगळ्यातून वाचवेल. आणि शिवा नेहमीच तिचा एक भक्कम सपोर्ट राहिला आहे आणि प्रत्येक कठीण प्रसंगातून तो तिला सावरतोय, छान पद्धतीने तिला बाहेर काढतोय आणि कदाचित त्याच सगळ्या त्याच्या गोष्टींमुळे तिला त्याच्याबद्दल काहीतरी थोडंफार प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असं वाटतंय. आणि सध्या हेच छान आमचा एक वेगळा आमच्या मैत्रीनंतरचा पुढचा ट्रॅक काय आहे तो मालिकेत सुरू आहे.
काय आहे, शक्ती जरा लॉजिकवाली आहे आणि मी जरा मॅजिकवाला आहे.
हा.
तर माझा मॅजिकवरती भरोसा असल्यामुळे मला प्रत्येक गोष्टीमध्ये मॅजिक दिसत जातं आणि त्यातून मला संकेत मिळतात असंच समजून चाललो. आणि मी सगळं काही शंभू महादेवावर सोडून दिलेलं असल्यामुळे जे घडवतो शंभू महादेव घडवतो. आणि ही लॉजिकवाली असल्यामुळे तिला कळत नाहीये की तिचं प्रेम आहे शिवावर, तिला तिथेही प्रश्न पडतायत खरंच प्रेम आहे.
मला सतत प्रूफ्स हवेत.
हा, तिला तिथे पण प्रूफ पाहिजे.
खरंच आहेत का?
असं करता करता कदाचित शक्ती म्हातारी होणार आहे का आणि तरी तिला शिवाबद्दल आपल्याला वाटत असले प्रेमच होतं की काय हे कळणार आहे की नाही.
खरंच या गोष्टी आहेत? गप्प बस. त्याला लॉजिक सापडेल की नाही हा मोठा प्रश्न आहे.
हा, की शिवा शिवा बोलताच कोणाबरोबर लग्न करणार हे विचारतात, असं काही होणार नाहीये.
काय घडतंय काय नाही हे तर तुम्ही पाहतच आहात. हळूहळू शक्तीला पण कदाचित देवाबद्दल आस्था वाटायला लागू शकतं आणि मग त्यानंतर ती देव माने, <laughs> सॉरी, एक कार्टून कॅमेऱ्याच्या पाठीमागे नाचत होतं त्यामुळे हसू आलं. सो कदाचित शक्तीला शिवाबद्दल नव्हे देवाबद्दल आस्था वाटायला लागेल आणि तिला या सगळ्या गोष्टी कळतील. कारण असंच असतं शेवटी, आपण कितीही म्हटलं लॉजिक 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 तरी कुठेतरी मॅजिक सुद्धा होत असतं.
मॅजिक असतं. येस.
प्रत्येक वेळेला लॉजिकच वर्क करतं असं नाही, मॅजिक सुद्धा असतं आणि त्यामुळेच आपण देवावर विश्वास ठेवतो. तर ही आपली मालिका लॉजिक आणि मॅजिक या सगळ्या गोष्टींच्या बरोबर बॅलन्सने चाललेली आहे.
बॅलन्सने चालली आहे.
सो ती बघायला नक्कीच तुम्हाला आवडत असेल. आणि पुढे खूप कमाल ट्रॅक्स आहेत, खूप कमाल. आता ज्या गोष्टी पुढे आहेत, आता हे तुम्ही पाहता हे नेमकं कशामुळे झालं काय झालं तुम्हाला माहिती नसेल. अर्थात शिवाला काही ना काही लागत असतं, पण शिवा आहेच तसा डॅशिंग <laughs> नाही आहे का?
हो हो, अगदीच. <chuckles>
तर
नक्कीच लॉजिक आणि मॅजिक एकत्र आलेले प्रेक्षकांना पाहायला आवडेल आणि त्याचीच आतुरता तर प्रेक्षकांना आहेच. पण राजश्री आणि अतुल, मला तुम्हाला विचारायला आवडेल की मालिका सुरू होऊन आता 250 भाग पूर्ण झालेले आहेत आणि तुमच्यापर्यंत रिस्पॉन्स कसा येतोय पर्सनली, कारण सोशल मीडियावरती दोघेही ऍक्टिव्ह असतात, काय सांगाल?
रिस्पॉन्स खरंच खूप चांगला येतोय. आता आमचे फॅन पेजेस पण तयार झालेले आहेत खरं सांगतो, आणि त्यावरून सुद्धा आम्हाला मेसेज येतातच आहेत. पण पर्सनली खूप डेली मला मेसेजेस येत असतात की हा एपिसोड खूप छान झाला किंवा हा सीन खूप छान झाला, आम्हाला आणखी पुढे काय घडतंय हे बघायला आवडेल, किंवा आम्हाला सतत सतत तुमचं काय म्हणतात नवीन नवीन रील्स म्हणा, म्हणजे एपिसोडचे रील्स बघायला फार आवडतात, तर तेही टाकत जा, असं आम्हाला खूपच मेसेजेस येत असतात. यावरून कळतं, कारण सुरुवात झाली त्यावेळेला लोकांना माहिती नव्हतं ना की आता कोण लीप नंतर कोण आर्टिस्ट आहेत. त्यानंतर ते सर्च करतात सोशल मीडियावर आणि सर्च करून मग आपल्याला अरे अच्छा हे आहेत, आणि मग त्यांना आपल्याबद्दल काय वाटतं काय ते DM मध्ये येऊन आपल्याला सांगत असतात. आणि खरंच हे खूप महत्त्वाचं आहे. सोशल मीडिया हे माध्यम खरं तर आपण इतकं स्ट्रॉंग आहे की त्यामुळे आपण एकमेकांशी खूप चांगले कनेक्टेड असतो आणि पटकन आपल्याला एकमेकांशी संवाद साधता येतो. आणि मी तर खूप मला आवडतं प्रेक्षकांशी संवाद साधायला. या माध्यमातून मी वेळ काढून त्यांच्याशी बोलतो आणि ते रिस्पॉन्स जाणून घेत असतो. तर प्रचंड चांगले रिस्पॉन्सेस येत आहेत आम्हाला.
मलाही खूप छान रिस्पॉन्स येतात. मला मेसेजेस खूप छान येतात की शिवाची आणि तुझी जोडी फार आवडते आम्हाला, तुमच्या दोघांमधली जी नोकझोक असते किंवा सुरुवातीला एक काही ट्रॅक तर मी एक 5-6 वेळा त्याला झापड वगैरे मारली होती, तर तोही ट्रॅक लोकांना फार आवडत होता, असे मेसेजेस होते. आणि संपूर्ण मालिकेला जो एक दैवी टच आहे, जे देवीचं आणि वाईट शक्तींचं किंवा चांगल्या शक्तींचं जे काही एक द्वंद्व सुरू असतं, त्या सगळ्या ह्याच्यातलं जे फील आहे किंवा लोकांपर्यंत जे पोहोचत आहे ते त्यांना फार आवडतंय. असे सगळे छान मेसेजेस असतात आणि आम्हालाही फार छान वाटतं. आम्ही एकमेकांना शेअर करत असतो की अरे मला असा मेसेज आला होता किंवा मी इथे गेले तेव्हा हे सांगितलं गेलं आपल्या मालिकेबद्दल, आणि त्या सगळ्याच्यात छान वाटतं, एक ऊर्जा मिळते, परत छान काम करायचा उत्साह येतो आणि असंच छान करत राहूयात पुढे.
नक्कीच मालिका आदिशक्ती नाव आहे, सो दैवी शक्तीवरती किंवा असं त्याच्यामध्ये दाखवतात. पण तुम्हाला पर्सनली असे काही अनुभव आलेत का, म्हणजे आतापर्यंतच्या लाईफमध्ये की असं असं काहीतरी चमत्कार घडलाय, तुम्हाला शेअर करायला आवडेल?
मला तर मी खरंच सांगतो, मला लहानपणापासून असे अनेक अनुभव आलेले आहेत की म्हणजे जसं की मी एखादी आजही इनफॅक्ट मी तिला सांगत असतो, बघ माझी मी काल असं असं विश केलं होतं आणि बघ ते लगेच घडलं, बघ हे आज झालं, किंवा मला काही हा.
हा, त्याचं मॅनिफेस्टेशन फार कमाल आहे. म्हणजे मी त्याला नेहमी म्हणते की तू नेहमी छान बोल माझ्याबद्दल. <laughs> तो बोललं की ते घडतं लगेच.
<laughs> हा, तर हे मी म्हणतो की आता याच्यासाठी माझ्याकडे काही लॉजिकवालं उत्तर नाहीये, कारण मी शोधण्याचा प्रयत्न करतोच आहे. कारण मी लॉजिकच्या गोष्टी फार मानतो. भले मी शिवा कॅरेक्टर साकारतो, पण पर्सनल लाईफमध्ये मी लॉजिकला जास्त प्राधान्य देणारा माणूस आहे. पण तरी सुद्धा बऱ्याच गोष्टी माझ्या लाईफमध्ये लहानपणापासून अशा घडत आल्यात की त्या मला लॉजिकच्या काय म्हणतात की पातळीवरती मला नाही त्या तपासता येत.
बरे हे.
म्हणजे एक उदाहरण मी सांगेन की मी एका मंदिरात गेलो होतो, म्हणजे मी गेलो नव्हतो, मी तर बाहेर भटकत होतो, पण मला कोणीतरी घेऊन गेलं आणि ती व्यक्ती बाहेर थांबली आणि मला आतमध्ये सोडलं त्या व्यक्तीने की तू जाऊन ये. म्हटलं असं काय, बरं चल आलोच आहे तर मग तेवढा मी आहे की बाबा त्या श्रद्धेला मान देणारा माणूस. सो मी जाऊन सरळ नतमस्तक झालो. मला फील झालं की अरे छान आहे, चल आपण नतमस्तक होऊया. आणि मी लोटांगण घातलं पूर्ण आणि उठून बघितलं तर ना माझ्यासमोर एक तेजस्वी माणूस उभा होता, दाढी आणि पांढरे केस आणि अगदी लिटरली असं ती एक आभा असते ना देवाच्या भोवती, अशी एक आभा असते, तसं लिटरली मला दिसलं. हे कोणाला विश्वास बसेल न बसेल, बट मी जे आहे ते खरं सांगतोय. आणि मी पुन्हा काहीतरी दैवी वाटलं म्हणून मी डोकं ठेवलं आणि पुन्हा वर पाहिलं थोड्या वेळाने, तर ती व्यक्ती नव्हती तिथे. आणि त्यानंतर मी त्या मंदिराच्या गाभाऱ्याला एक फेरी मारली, तिथे एक मंत्र होता. सो मी तो वाचला आणि तो पाठही झाला. काही जण याला अंधश्रद्धा म्हणतील आणि मी स्वतः अंधश्रद्धा मानत नाही, पण I don't know ही काय शक्ती आहे किंवा काय आहे. माझ्या लाईफमध्ये त्या गोष्टीने खूप फरक पडला, because जेव्हा जेव्हा मी कुठल्या संकटात होतो तेव्हा तेव्हा मी तो मंत्र माझ्या मनातल्या मनात पुटपुटलाय किंवा मी त्या विश्वास माझी ती श्रद्धेने बोललोय, तर तेव्हा तेव्हा मी त्या संकटातून सहज बाहेर पडलेलो आहे, हे मी खरंच सांगतोय. कारण मी अंधश्रद्धा आणि ज्या पद्धतीने लोक देव मानतात तसा देव मानत नाही मी. माझी देवाची व्याख्या वेगळी आहे. मला देव चराचरात आणि बाकी वेगळ्या गोष्टींमध्ये दिसतो. <clears throat> तर ह्या गोष्टी ज्या घडतात ना, त्यांचं काय लॉजिक आहे हे मला कळलेलं नाही. बट येस, या गोष्टीने माझ्या लाईफमध्ये खरंच फरक पडत आला आहे. म्हणून मला खरंच हे दैवी अनुभव माझ्या लाईफमध्ये सतत येत असतात आणि आजही त्यात मी म्हणेन की जो कोणी देव आहे कुठेही असेल, मी पाहिला नाही म्हणून मी विश्वास न ठेवणं हे चुकीचं आहे. मी पाहिला असता तर मी विश्वास ठेवतो असं जर म्हणतो, तर मी पाहिला नाही तरीसुद्धा मी अविश्वास दाखवणं याला काही लॉजिक नाही आहे. सो असेल आणि त्याचा माझ्या डोक्यावर खरंच वरदहस्त आहे.
माझ्याबद्दल आलेला अनुभव किंवा आपण कोइन्सिडन्स म्हणूया त्याला किंवा आशीर्वाद म्हणूया देवीचा, की ही मालिका जेव्हा सुरू झाली असेल अगदी पहिला एपिसोड, त्यावेळेस मी खरं तर ही माझी पहिली मालिका आहे. आधी कधीच कुठलं स्क्रीनवर काम किंवा काहीच केलेलं नव्हतं. आणि मी नाटक करायचं, तर माझ्या नाटकाचा दौरा होता लोणावळ्याच्या साईडला, तिकडे प्रयोग होता. आणि आम्ही ठरवलं सगळ्यांनी की आम्ही कार्ला देवीला जाऊयात, एकविरा देवीला. आणि तेव्हा या सिरियलचं प्रमोशन्स इव्हेंट सुरू असतील आणि त्यामुळे सगळे पोस्टर्स लागले होते आदिशक्ती या मालिकेचे. मैत्री, अदिती या सगळ्यांचे पोस्टर्स होते. आणि एकविरेचा गड चढताना मला ते पोस्टर्स दिसले होते आणि मी तेव्हा असं फक्त बघितलं, म्हणजे हा पहिल्यांदाच सांगते आम्ही हा किस्सा.
अच्छा.
तर तेव्हा मी ते पोस्टर्स बघितले होते आणि मी एक सहज माझ्या डोक्यात विचार येऊन गेला होता की आपण कधी मालिका किंवा स्क्रीनवर काही काम केलं तर असं काहीतरी वेगळाच कॉन्सेप्ट हवा ना, मस्त वाटेल ना असं काहीतरी काम करायला देवीचं किंवा या पद्धतीचं असं. आणि झालं कट टू एखाद दीड वर्षाने मला नवरात्राच्या पहिल्या दिवशी, घटस्थापनेच्या दिवशी आमच्या ईपींचा म्हणजे अमित सरांचा फोन आला की अशी अशी मालिका करतो आपण सनवर आणि ती मालिका लीप घेतेय, तर तुला आवडेल का करायला, तू ऑडिशन देशील का? आणि मी म्हटलं हा देईन. आणि मी तेव्हा मी मूळची नागपूरची आहे, सो मी नागपूरला गेले होते. आणि ते बोलले की नाही तू दुसऱ्या दिवशी ये. मी घटस्थापनेला फोन आला, दुसऱ्या दिवशी मुंबईत आले, ऑडिशन दिली आणि नवरात्र संपायच्या आत त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही तुला लॉक करतो आहे आणि ही मालिका आपण करतो आहोत.
क्या बात.
सो मला असं वाटतं ती आदिशक्ती म्हणा किंवा एकविरा देवी म्हणा किंवा एक जो काही एक ती दैवी शक्ती असेल, त्या शक्तीने मला हा दिलेला आशीर्वाद आहे. आणि माझ्या कॅरेक्टरचं नाव शक्ती आहे, सो तो अगदीच कोइन्सिडन्स आहे, पण काहीतरी त्यात मॅजिक आहे असं मला वाटतं.
आणखी एक गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की शिवा आणि शक्ती जसे स्क्रीनवर आहेत ना, तर त्याच्या अपोजिट पर्सनल लाईफमध्ये ही खरं तर शिवासारखी आहे.
हां. हो, मी देव मानणारी आणि
हा, आणि मी लॉजिक मांडणारा माणूस आहे. आणि एक छोटा आणखी एक गोष्ट अशी मला सांगायची की मी आई माझी प्रचंड देवभोळी आहे. म्हणजे अगदी ठाण्यापासून ते अक्कलकोटपर्यंत पायी चालत गेली होती माझी आई स्वामी भक्त आहे ती खूप मोठी. आणि जेव्हा परत घरी आली, मी तिला ओळखू शकत नव्हतो, अजिबात ओळखू शकत नव्हतो. खरंच सांगतो, शपथ, मी ओळखू शकत नव्हतो की ही कोण बाई आली. अगदी काटकोळी होऊन आलेली आणि पूर्ण म्हणजे स्किन तिची इतकी रापली होती, अगदी तिच्या खपल्या निघत होत्या, अशा पद्धतीची स्किन झालेली. पण तरीसुद्धा ती आली. सो ते बळ तिला कदाचित तिच्या स्वामींनीच दिलंय. आणि त्यानंतर मी म्हणेन की आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात जे काही घडतंय ती तिची स्वामी भक्ती आणि तिचा आशीर्वाद याच्यामुळेच घडतंय. ती मला नेहमी म्हणते, तू एवढं माझ्याशी देवावरून वाद घालतोस किंवा काही म्हणतोस, मग तुला सतत अशा देवाशी रिलेटेड किंवा देववाल्याच भूमिका का मिळतात? <laughs> याचं लॉजिक मला नाही माहीत आहे. आता तुम्हालाही माहिती असेल, माझी बरीच कामं पाहिली असतील तुम्ही, तर मी खूप ज्या काही मालिकांमध्ये कामं केलेत त्या मालिकांमध्ये मी मोस्ट ऑफ कामं ही अशीच आहेत की ज्यामध्ये देवाशी रिलेटेड काहीतरी माझं आहे. सो आहे, मी म्हणेन की माझी आई ही माझ्यासाठी देव आहे माझा आणि तिचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळेच कदाचित माझ्या आयुष्यात या सगळ्या अशा गोष्टी घडत आहेत. माझी खरी इच्छा अशी आहे की लोकांना खरा देव कळावा. म्हणजे मी आधी एक मालिका करत होतो ना, त्यावेळेला खरं तर मला देवासंदर्भातली जास्त काय म्हणतात, माझ्या मनात खूप जिज्ञासा, क्युरिओसिटी आणि खूप अनेक प्रश्न वगैरे होते. ते प्रश्न मला ती मालिका करताना खूप सुटले. खरा देव काय असतो? म्हणजे जसं की फॉर एक्झाम्पल सांगायचं तर आपण इथे मूर्तीची पूजा करतो आणि एका बाजूला माणसांना काही हिणवतो, काही बोलतो. माणसात देव का दिसत नाही? मला म्हणायचं देव खरा तर इथे असतो, इथे आपण त्याची पूजा करायला पाहिजे. आपण जर त्याला त्याच्याशी आपण नीट वागलो, म्हणजे स्वतःशी प्रामाणिक असलो आणि आपल्या मनामध्ये जर ती देवभक्ती असेल किंवा ती श्रद्धा असेल आणि तो जर चांगुलपणा असेल ना, तर आपण सगळ्यांशी चांगलं वागू. आणि ऑब्व्हियसली की सगळ्यांना जर तसं वाटलं तर काही बरेच प्रश्न सुटतील. अनेक काय म्हणतात ना, घटना किंवा दुर्दैवी घटना होणार नाहीत. चराचरात देव आहे. आपण अगदी प्रत्येक गोष्टीला देवा समान जर मानलं, म्हणजे असं आहे, संतांनी पण म्हटलेलं आहे की चराचरात आहे, कणाकणात आहे. अगदी भक्त प्रल्हादाची गोष्ट माहिती असेल, जेव्हा <clears throat> Hiranyakashyap त्यांना म्हणतात की म्हणजे त्यांचे वडील भक्त प्रल्हादांचे, की कुठे आहे तुझा देव, दाखव कुठे आहे? तर माझा देव सगळीकडे आहे. ह्या ह्या खांबात आहे का? हो आहे. मग ते जेव्हा खांबाला लात मारतात तिथून नरसिंह येतात. ओके, म्हणजे देव जर सगळीकडे आहे तर मग हे आपण का विसरतो? फक्त मूर्तीतच देव का पाहतो? हे असं लॉजिक माझं आहे. मी माझ्या आईला तेच म्हणतो, आई अगं तू देव्हाऱ्यातला देवा, म्हणजे एवढूसा देव्हारा, त्याच्यात एवढूसा देव असेल का ज्याने एवढी मोठी सृष्टी निर्माण केली आहे? त्याचं अस्तित्व केवढं मोठं असेल, त्याचं रूप केवढं मोठं असेल. त्यामुळे तू असं नको समजूस की मला इकडे गेल्यानंतरच देवाचं दर्शन झालं. तू अगदीच म्हणजे गणपती आपण गणेशोत्सवात बघतो, अगदी पाच पाच पावलांवरती मंडळ स्थापन करतो आणि गर्दी होते. मला म्हणायचं की गणेशोत्सवाचं जर जे महत्त्व आहे की लोकांनी एकत्र यावं, आपल्या धर्माचं किंवा देवाचं जे काही आपण जे काही उत्सव करतो, लोकांनी एकत्र यावं आणि आपल्यातले परस्पर संबंध खूप चांगले व्हावेत, हे त्यामागचं रिझन आहे. हे आपण विसरून जातो. आपण फक्त आणि फक्त काय करतो, प्रसिद्धी आणि त्या सगळ्या गोष्टीच्या मागे जातो. हे नाही म्हणून म्हणतो की लॉजिक अशा पद्धतीने समजून घ्यावं, असं माझं म्हणणं आहे.